नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींना Kailas Gawade goat farm YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर बघू शकता ही माझी लाली, या लालीला माझ्या 3 पिल्ले झाले बरं का मित्रांनो. 2 पाठी आणि 1 बोकड झाला आहे. तर मी काय केलं आहे, तिचं एक पिल्लू दुसऱ्या शेळीला दिलेलं आहे आणि तिला हे 2 पीत आहेत. तर बघू शकता पिल्ल्यांची क्वालिटी, आता 15 दिवसाचे पिल्ले झालेले आहेत हे दोन्ही. आणि शेळ्यांची खुराक, पिल्ल्यांचं चांगलं जर संगोपन केलं तर पिल्ले खूप छान असे उत्तम क्वालिटीचे पिल्ले होतात. बघू शकता 15 दिवसाचे पिल्ले झालेत हे दोन्ही पण 15 दिवसाचे पिल्ले आहेत. आणि गाभणपणात जर चांगली शेळ्यांची जर काळजी घेतली तर बघा 3-3 पिल्ले शेळ्यांना होतात. आणि माझ्या लालीलासुद्धा हे 3 पिल्ले झालेत. तर हे पहा, हे 2 पिल्ले, हे 2 लालीचे आहेत आणि दुसऱ्या शेळीला जे दिलं आहे लालीचं मी तिसरं पिल्लू, चला ते सुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. आणि ते सुद्धा खूप सुंदर आहे. एकसारख्या 2 पाठी आणि 1 बोकड झालेला आहे. तर गाभण काळामध्ये वेल्याच्या नंतर शेळ्यांची जर चांगली उत्तम प्रकारची काळजी जर घेतली तर हे बघा, ही एक माझ्या लालीचंच पिल्लू आहे, बघू शकता तुम्ही. ही लालीला 3 पिल्ले झालते, एक मी दुसरीला दिलं हे. मग तिन्ही आपण जवळ देऊन दाखवतो मी. तर गाभण काळामध्ये आणि वेल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीने काळजी घेतल्यामुळे आता सध्या हे 15 दिवसाचे पिल्ले झालेत. आणि हे बघा तिन्ही पिल्ले एकाच शेळीचे आहेत आणि तिन्ही एकदम सारखे आहे, उत्तम क्वालिटी. आणि हे आहेत आपले शिरोई क्रॉसचे पिल्ले मित्रांनो, बघू शकता. तर ही माझी लालीची आहे, ही दुसरीला मी दिलेली आहे. या दोन्ही पाठी आहे, अलीकडची पलीकडचा बोकड आहे. आणि हे उत्तम उदाहरण म्हणजे गाभणपणात शेळीची घेतलेली काळजी. तर गाभणपणामध्ये आपण शेळीला मस्त असा खुराक चांगला चारला होता म्हणून हे 3 पिल्ले झाले बरं का, तिला सुंदर असे पिल्ले झाले. तर चला अशीच दुसरी एक शेळी आहे, तिलासुद्धा 3 पिल्ले झाले आणि ती पण तिन्ही सेम सारखेच आहेत. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता. बघा ही एक पिल्लू शेळीच्या जवळ नेऊन दाखवणार, शेळी पण दाखवणार कुठं बसली ती. तर मला एकच सांगायचं याच्यामधून, गाभण काळामध्ये वेल्याच्या नंतर पिल्ल्यांची शेळीची चांगली जर काळजी घेतली तर उत्तम प्रकारचे पिल्ले होतात. तर आता काळजी कशी घ्यायची, तर 2-3 महिन्याची शेळी, 3 महिन्याच्या पुढे शेळी गाभण निघली पोटाळली का तिला खुराक चांगल्या पद्धतीचा चारत जा आणि चांगल्या क्वालिटीचा जर खुराक जर चारला तर पिल्लेसुद्धा चांगल्या क्वालिटीचे होतात आणि खूप सुंदर असे पिल्ले होतात मित्रांनो. तर हे आहे आपल्या गोट फार्मवरचं ज्वलंत उदाहरण. पिल्ल्यांच्या बाबतीत आपलं रेकॉर्ड असतं मित्रांनो. आपण एक एक पिल्लू 3-3 3.5-3 महिन्याचं 8-9 हजाराला विकतो मित्रांनो. तर बघू शकता, हे बघा, हे 3 पिल्ले एका शेळीचे आहेत आणि सेम टू सेम सारखेच आहेत. तर मित्रांनो, ही आहे शिरोई क्रॉसचेच पिल्ले आहेत हे पण, आणि याच्यातसुद्धा 2 पाठी आणि एक बोकड आहे. तर बघू शकता क्वालिटी कशी आहे पिल्लांची. आता हे 15 दिवसाचे पिल्ले झालेत. तर हे पिल्लू दुसऱ्या शेळीला दिलेलं आहे आणि त्या शेळीला 3 झाले, तिला फक्त मी 2च पाजतो, कारण 3-3 पिल्ले एका शेळीला पाजायचं म्हटलं का मग त्रास होतो जास्त, ओढताड करतात. त्याच्यामुळं मी एका काही शेळ्यांना माझ्या एक एकच पिल्लू झालं तर त्यांना मी देऊन टाकलं आणि त्यांनी पण घेतलेलं आहे. तर हे बघू शकता, हे 3 पिल्ले एका शेळीचे आहेत. कशी क्वालिटी आहे बघा. आणि हे सुद्धा 15 दिवसाचेच पिल्ले झालेत. तर हे एकमेव कारण म्हणजे गाभणपणात शेळ्यांची घेतलेली काळजी, योग्य प्रकारे खुराक चालल्यामुळं अशा पद्धतीचं आपल्याला हे पिल्ले झालेले आहेत. तर आता यांना सध्या अजून खुराक वगैरे काही देत नाही मी. यांना आता अजून खुराक काहीच नाही, अजून दूधच पितात, 15 दिवसाचे झालेत, अजून काही खातबीत काहीच नाही आहे. तर असेच आपले खूप सुंदर असे पिल्ले आहेत. सर्व पिल्ले मी तुम्हाला दाखवणार आहेत. हे फक्त 15 दिवसाचे पिल्ले आहेत आणि सेम क्वालिटी आणि सगळे शिरोई क्रॉसचे पिल्ले आहेत मित्रांनो. तर चला, अजूनसुद्धा तुम्हाला पिल्ले दाखवत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या वाघाच्या तावडीतून सोडलेली शेळी. मी वाघाच्या तावडीतून शेळी सोडवली आणि बघा ही शेळी आणि हे बघा तिचे पिल्ले दोन सुंदर अशा मस्त पाठी झालेल्या आहेत. दोन्ही पण पाठीच आहेत बघा, हे दोन्ही पाठी. आणि आता ही गेलेली समोरची शेळी ही मी वाघाच्या तावडीतून सोडवली होती आणि त्याच्या तावडीतून सोडवली आणि बिचारी वाचली. आणि हे बघा अशा सुंदर मस्त गोंडस दोन्ही पाठी, खूप छान सुंदर पाठी दिल्या तिने.
म्हणजे एका सरशी मी एक ना अर्ध्या तिघांचे जीव वाचवले आणि असे सुंदर असे पिल्ले झाले तिला बघा. हे पहा, ही शेळी माझी वाघाने पकडली होती. बघू शकता किती सुंदर पिल्ले आहेत. दोन्ही पण पाठी एकदम नंबर 1 क्वालिटीच्या पाठी आहेत. आणि ही काळी तर मला खूपच आवडते बघा, किती मस्त सुंदर असे तिच्या अंगावरती चित्राचे स्पॉट आहेत, लाल लाल तांबूस रंगाचे. तर मित्रांनो, आणि ही शेळी म्हणे जगणार नाही, पण आपण वाचवली हिला आणि गाभणपणात चांगली हिची काळजी घेतल्यामुळं ही असे सुंदर आणि असे गोंडस पिल्ले तिने दिलेले आहेत आणि खूप छान मस्त पिल्ले आहेत, बघू शकता. आणि खूप दुधाची शेळी आहे माझी आणि उत्तम प्रकारचे दोन पिल्ले अगदी मस्त लावते. तर ठीक आहे, असेच आपले सर्व क्वालिटीचे पिल्ले मी आज दाखवत आहे. तर हे फक्त गाभणपणा शेळ्यांची चांगली काळजी घेतल्यामुळे बघू शकता. हे बघा इकडं पण पिल्ले, हे पहा 15 दिवसाचे पिल्ले आहेत हे आणि नंबर 1 क्वालिटी. तर मित्रांनो, असे जर लहान सहान गोष्टीकडं जर बारीक मस्तपणे तुम्ही जर काळजी घेऊन जर हे केलं, शेळीपालन जर केलं तर खूप प्रॉफिटमधला व्यवसाय आहे हा आणि खूप सुंदर असा व्यवसाय आहे. फक्त काळजी घेणं गरजेचं आहे, पिल्ल्यांची शेळ्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, नवीन नवीन माहितीद्वारे व्हिडिओ येणार आहेत. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच तुम्हाला आपले नवीन व्हिडिओ चॅनलवरती आल्यावरती पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असतं मित्रांनो. हे बघू शकता आपले बिट्टलचा, हा माझा बिट्टलचा आहे आणि हा सुद्धा आपण क्रॉस केलेलाच आहे बरं का मित्रांनो. तर आता याला आपण चिमटा दिला आहे. हा 10 महिन्याचा मेल झालेला आहे. अजून याला एक 6 वर्षभर तरी सांभाळावाच लागेल, तेव्हा हा 30-35 जाईल. तर अशा पद्धतीचं आपल्या घरच्या वातावरणामध्ये तयार केलेलं आहे आपण हे. ठीक आहे, असो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पहा, आवडले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा सुंदर सुंदर पिल्ले इथं सुद्धा बसलेले आहेत बघा. आता कवळं ऊन आहे सकाळ सकाळ आणि खूप छान मस्त उन्हाला बसलेत सर्व. उठ रे बाबा, येदळपत उड्या मारत होते पण आता बसलेत निवांतमध्ये. बरं ठीक आहे, असो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली आपल्या पिल्ल्यांची क्वालिटी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. बघा इथे एक आमचा शिराईचा माल आहे.
ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. खूप खूप धन्यवाद.